नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण चविष्ट आणि अतिशय पौष्टिक अशी शेपूची भाजी करणार आहोत. तर इथे मी 250 ग्रॅम शेपूची जी जुडी होती ती निवडून स्वच्छ धुवून घेतली. शेपूच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या आपल्याला भाजीमध्ये घ्यायच्या आहेत. फक्त खूप जाड असलेल्या ज्या शिजणार नाहीत अशाच काड्या याच्या काढून टाकायच्या. तर आता ही शेपू आपण बारीक कापून घेऊया. मी याआधीसुद्धा तुमच्यासोबत शेपूची पातळ रस्सा भाजी शेअर केलेली आहे, तीसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, नक्की पहा. तर बघा, अशा पद्धतीने इथे सर्व शेपू मी बारीक कापून घेतला. आता या खलबत्त्यामध्ये एक 6 ते 7 लसूण पाकळ्या, 3 ते 4 हिरवी मिरची, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा जिरे आणि याचा छान असा ठेचा करून घ्यायचा. हा ठेचा तुम्ही मिक्सरलासुद्धा करू शकता. शेपूच्या भाजीमध्ये कोथिंबीर किंवा आलं नाही घालायचं. तर बघा, अशा पद्धतीचा ठेचा इथे मी करून घेतला. आता भाजी करण्यासाठी 1 चमचा तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आणि आपण जो ठेचा करून घेतला आहे तो कढईमध्ये टाकायचा आणि छान याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचा. ठेचा छान असा परतून झाला की यामध्ये फक्त छोट्या चमच्याने पाव चमचा हळद घालणार आहे. बरेच जण हिरव्या पालेभाज्यामध्ये हळद नाही घालत, तुम्हाला नसेल घालायची तर नाही टाकली तरी काही हरकत नाही. तर आता हळद फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि बारीक कापून घेतलेली जी शेपू आहे ती शेपू कढईमध्ये टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. शेपू सुरुवातीला जरी भरपूर दिसत असली तरी शिजल्यानंतर चिमून खूप थोडीशी होते. शेपूच्या भाजीमध्ये दुसरे कुठलेच मसाले किंवा धनेपूड वगैरे काहीही घालायचे नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी खूप छान आणि चविष्ट अशी होते. तर बघा, साधारण 1-2 मिनिटे शेपू परतून घेतला. त्यानंतर आता इथे मी 1 वाटी भिजवलेली मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ मी साधारण 1 तास भिजवून घेतली. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि ही डाळ आणि शेपू व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. याआधी मी तुमच्यासोबत शेपूची पातळ रस्सा भाजीसुद्धा शेअर केलेली आहे, ती नक्की बघा, तीसुद्धा चवीला खूप छान लागते. तर बघा, डाळ आणि शेपू व्यवस्थित अशी मिक्स करून घेतले. आता भाजी शिजण्यासाठी याच्यावरती फक्त थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे, खूप जास्त पाणी नाही टाकायचं, कारण ही शेपूची भाजी आणि डाळ वाफेवरच मस्त अशी शिजली जाते. तर फक्त एक पाण्याचा हपका मारून घेतला. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 5-6 मिनिटे मीडियम गॅसवर भाजीला वाफ काढायची. तर बघा, एक साधारण 5-6 मिनिटे मीडियम गॅसवरती भाजी शिजवून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशी भाजी तयार आहे. मस्त असा घमघमाट या भाजीचा इथे सुटला आहे. आपण यामध्ये कुठलेही मसाले घातले नाही तरीसुद्धा खूपच मस्त असा सुगंध या भाजीचा येतो. तर बघा, भाजीसुद्धा मस्त अशी शिजली आहे. तर आता गॅस बंद करायचा. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालू शकता. तर इथे तयार आहे आपली मस्त चविष्ट चमचमीत आणि पौष्टिक अशी शेपूची भाजी. ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत तोंडी लावायला खूप छान लागते. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी या पद्धतीने शेपूची भाजी नक्की ट्राय करा. कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.